नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते. माझ्या या स्पेशल सेगमेंट जो सुरू केलेला आहे विमर्श विथ विशाल, यामध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये मी आपले सन्माननीय आमदार पलूस कडेगावचे यांना एक प्रश्न विचारला होता की तुमच्या वाढदिवसाला तुम्ही कन्हैया कुमार का आणला होता? त्यामुळे माझा हा एक दुसरा प्रश्न आहे, त्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे की विश्वजीत चाललंय काय? म्हणजे आज असं समजलं तुम्ही डॉक्टर पतंगराव कदम यांची सरपंच परिषद तुम्ही आयोजित केलेली आहे. त्या सरपंच परिषदमध्ये तुम्ही चेअरमनही बोलवलेले आहेत, संचालक बोलवलेले आहेत सोसायटींचे, आणि त्या ठिकाणी बोलवलं याबद्दल आम्हाला आनंद आहे, कारण की निवडणूक आहे, असं करणं क्रमप्राप्त आहे. आणि 5 वर्षात ज्याची आठवण झाली नाही ती स्वाभाविक अभ्यास वर्ग आणि त्याच्या स्टडी सर्कलची आठवण होणं एका नेत्याला स्वाभाविक आहे. परंतु माझा प्रश्न एक कडेगावचा नागरिक म्हणून तुमच्याकडे हाच आहे की तुम्ही त्या सरपंच परिषदेमध्ये डॉक्टर पतंगराव कदम यांचं नाव लावलं, त्या सरपंच परिषदेमध्ये सोसायटीच्या चेअरमनला त्या ठिकाणी बोलवलं, त्या कार्यक्रमास विश्वंभर चौधरी या विषवल्लीला का बोलवलं? अर्थात डॉक्टर पतंगराव कदम यांचं नाव फार मोठं आहे आणि त्यांना फक्त पलूस कडेगाव पुरते सरपंच आणि संचालक आणि चेअरमन म्हणून फायदा नव्हता, परंतु असो हा तुमचा कार्यक्रम आहे आणि तुम्ही मला वाटतं की ह्या कार्यक्रमाद्वारे पतंगरावांची उंची खुजी करण्याचा प्रयत्न करताय का? आम्हाला जास्त आनंद झाला असता की तुम्ही राज्यस्तरीय सरपंच परिषद ही डॉक्टर पतंगराव कदम यांच्या नावाने आयोजित केली असती. पण असो, आपली दृष्टी केवढी तेवढंच आपण काम करावं, हाच साधारण एकंदर आतापर्यंत तुमच्याकडे बघून असलेल्या प्रमाणाद्वारे सिद्ध झालंय. परंतु विश्वंभर चौधरी यासारख्या वक्त्याला त्या ठिकाणी तुम्ही बोलवलं आणि त्या सरपंच, त्या संचालक असतील, चेअरमन असतील यांच्यासमोर भाषण द्यायची संधी दिली. प्रमुख पाहुणे म्हणून तो आला होता बरं का. अहो पण हा विश्वंभर चौधरी नेमका आहे कोण? हा तोच विश्वंभर चौधरी आहे की ज्याने पुणे विद्यापीठाच्या नामांतरावेळी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असं नामकरण करणाऱ्याला विरोध केला होता. विरोध करण्याचं काही कारण नव्हतं, परंतु ह्या माशाने जे अकलेचे तारे तोडले ते मला सांगायचं आहे. तो म्हणे असं महापुरुषांची नावे देऊन इथला भ्रष्टाचार कमी होणार आहे का?
अरे बाबा, नावं कशासाठी देतात की त्यांच्याबद्दल, पूर्ण पुण्याबद्दल किंवा पूर्ण महाराष्ट्रात सावित्रीबाई फुले यांच्यात एक आदराची भावना आहे, आम्ही नाव दिलं. परंतु तुम्हाला का पोटशूळ उठावं? ते पोटशूळ का उठलं असेल असं माझं मत आहे की काँग्रेसला एवढ्या वर्षात जमलं नाही ते हे पुणे विद्यापीठचे सिनेट मेंबर जे अभाविपचे मेजॉरिटी आहेत, विद्यापीठ विकास मंचाचे आहेत, त्यांनी ते नाव बदलून दाखवलं म्हणून तुम्हाला पोटशूळ उठलं असेल. आणि विश्वंभर चौधरींनी फक्त सावित्रीबाई फुलेंना विरोध केला नाही, तर याद्वारे तमाम त्या स्त्री वर्गाला विरोध केलेला आहे की जे पुरुष प्रधान चळवळीविरुद्ध लढतायत. आणि ह्याच्या उलट ते मध्यंतरी एका महिलांच्या कार्यक्रमाला गेले होते. तो कार्यक्रम एका पक्षाने आयोजित केला होता, निर्भय बनो असा काहीतरी होता. त्यामुळे त्यांनी काय सांगितलं की जर हिंदू राष्ट्र झालं तर महिलांना सती जावं लागेल. अरे वेड्या, तुझी अक्कल काय शेण खायला गेली होती का? अरे हे हिंदू राष्ट्र मुळात आहेच, करायची कोणालाच गरज नाहीये. हिंदू राष्ट्रामध्ये त्या स्त्रियांना कशी वागणूक होती? अरे वेदांची रुचा रचणारी स्त्री होती दादा, काय तुला काय बोलतोस, काय करतो? स्त्रियांना हिंदू राष्ट्रामध्ये शूद्राची वागणूक दिली जायची, हे नवीन काहीतरी घुसवलं नाही. सांगायचा उद्देश काय की असा मनुष्य ज्याचं नॉलेज तोकडा आहे, हिंदू धर्मावरती प्रघात करतो, फक्त हिंदू धर्माबद्दल तो बोलत नाही बरं का. मग गांधींनी हे राम जे बोललं होतं तेही चुकीचं होतं असंही हाच म्हणतो बरं का, मी म्हणत नाहीये. त्यामुळे हे राम गांधीजी बोलले याचा अर्थ गांधी हिंदू होते हे सिद्ध होत नाही असं हा म्हणतो, मी म्हणत नाही. हा मनुष्य किती कोत्या मनाचा आहे, कारण की तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं धर्मांतर असं तो म्हणतो. धर्मांतर आम्ही म्हणत नाही, धर्मांतर त्यांनी धर्म नाही बदलला, त्यांनी धम्म बदलला. कारण बुद्ध हा धम्म आहे आणि तो हिंदू परंपरेचा एक भाग आहे असं त्याचंही म्हणणं आहे बरं का, माझंही नाही त्याचंही म्हणणं आहे. तो म्हणतो की हिंदू धर्मातून फुटलेले दोन जैन आणि बुद्ध हे धर्म आहेत असं तो म्हणतो. आणि बाबासाहेबांनी नाईलाजास्तव या बौद्ध धर्माचा स्वीकार केला. बाबासाहेब एवढ्या खुज्या मनाचे किंवा छोट्या विचारांचे नव्हते, ते फार मोठे होते. त्यांना माहीत होतं नक्की काय करायचं, त्यांनी ते केलं. त्यामुळे आधी पुणे विद्यापीठाच्या सावित्रीबाई फुले या नामांतराला विरोध, बाबासाहेबांनी जे धम्म बदलला, त्या धम्माबद्दल विरोध, गांधीजींच्या हे रामबद्दल विरोध, असा हा माणूस बदल काय काय बोलत असतो. अशा माणसाला ज्याने G20 म्हणजे आपल्या देशाचा अभिमान आहे की G20चा उपक्रम ग्रुप 20 झाला, या ठिकाणी सगळे देश आले, त्यांनी काही जॉईंट ॲग्रीमेंट साईन केली, बरंच एक चांगलं वातावरण, जी राष्ट्र त्या G20मध्ये सहभागी होत नव्हती त्यांनाही आणण्यात यश झालं, जी राष्ट्र दुर्लक्षित होती त्यांनाही G20चा भाग घेण्यात आपल्या पंतप्रधान महोदयांनी त्यासाठी प्रयत्न केले आणि ती आली आणि एक चांगलं G20चं वातावरण पूर्ण भारत देशात झालं. G20 झाली, लेबर 20 झाली, युथ 20 झाली, स्टुडंट 20 झाली, बिझनेस 20 झाली, अशा बराच G20चा भारत यांनी हे होस्ट केलं. त्यालाही त्याला अडचण, तो म्हणे G20चा खेळ हा भिशी लावण्यासारखा आहे. म्हणजे असा आपल्या देशाबद्दल ज्याला राष्ट्राभिमान नाही आहे, ज्याला देशाच्या चांगलं काही झालं तर चीड तयार होते, आपल्या महापुरुषाचा अपमान करतो, अनादर करतो आणि तो वेळोवेळी त्याच्या वक्तव्यातून दाखवून देतो. अशा व्यक्तीला आपण प्रमुख वक्ता म्हणून आणलं ही खरी शोकांतिका आहे. त्यामुळे पुन्हा मला तुम्हाला विचारावं लागतं की विश्वजीत तुमचं नेमकं चाललंय तरी काय? एखाद्या चांगल्या वक्त्याला आणू शकला असता, पण विश्वंभर चौधरी सारखं विवादास्पद, कायम विवादास्पद, कायम विषवल्ली पेरणारे वक्ते आणून तुम्ही त्या सरपंच परिषदेमध्ये काय लोकांना देऊ इच्छिता? तुम्ही विष देऊ शकता, देऊ इच्छिता? किंवा जे काही सोसायटीचे चेअरमन किंवा संचालक आले होते त्यांच्याबद्दल हे विष ओकणारा वक्ता आणून ते काय घेऊन पलूस कडेगावमध्ये आमच्या इथे येणार आहेत? नफरत घेऊन येणार आहेत. तुमचाच नेता म्हणतो नफरत छोडो, गले लगाओ, मोहब्बत करो, आणि अशा नफरत करणाऱ्या नेत्याला तुम्ही आणून सरपंच परिषद भरवली, सर्व सोसायटीच्या चेअरमनला बोलवलं आणि एकंदर खऱ्या अर्थाने नफरत फैलवणाऱ्याला तुम्ही आणलं आणि ते नफरत फैलवणारा काय बोलणार दुसरं? आणि त्या ठिकाणी आमचे जे सरपंच गेले, सोसायटीचे अध्यक्ष गेले, ते गावोगावी काय संदेश घेऊन येणार? हा नफरतीचा संदेश आम्हाला अमान्य आहे. आमच्या हिंदू धर्मावरती आघात करणाऱ्या, बौद्ध धर्मावरती आघात करणाऱ्या आणि क्रांतीज्योती, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या या पुणे विद्यापीठाला नाव देण्याला विरोध करणाऱ्या, महात्मा गांधीच्या हे रामला विरोध करणाऱ्या या माणसाला तुम्ही वक्ता म्हणून आणलं आणि तो आमच्या पलूस कडेगावच्या काही सरपंच समोर आणि चेअरमन समोर बोलला, हे फार चुकीचं आहे. विश्वजीत ये कुछ अच्छा नहीं, विश्वजीत जी ये कुछ चल रहा है वो अच्छा नहीं. त्यामुळे मला पुन्हा प्रश्न क्रमांक 2 विचारायचा आहे, विश्वजीत तुमचं नेमकं चाललंय तरी काय? धन्यवाद.